नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन अपडेट बघतोय. काय अपडेट आहे ते समजून घेऊया. तर बघा, जी आर टी ईची जी ॲडमिशन आहे ती ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती चालू झालेली आहे. R T E twenty five percent जे काही ॲडमिशन असतात, ज्या काही इंग्लिश मिडियम स्कूल असेल त्यामध्ये सी बी एस सी असेल, स्टेट बोर्ड इंग्लिश मिडियम असेल, सेमी इंग्लिश असतील, अशा विविध शाळांमध्ये जे काही R T E twenty five percent जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती चालू झालेली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना मोफत ॲडमिशन मिळते. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाची वेबसाईट आहे student dot Maharashtra dot G O असं तुम्ही जर क्लिक केलं किंवा आर टी जरी टाकलं तरी ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे ते आपण डिटेल्स यामध्ये बघूया. काय काय महत्त्वाचे मुद्दे आहे ते आपण इथं जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी हा जो इथं ऑप्शन आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही ऑनलाईनची जी काही प्रोसेस आहे ती तुम्हाला दिसेल. सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला पासवर्ड क्रिएट करायचा आहे रजिस्ट्रेशन करून. त्यानंतर पुढं बघा, तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे इन्फॉर्मेशन, काय काय माहिती आपण ती बघूया. इथं पालकांकरिता सूचना दिलेल्या आहे. ह्या ज्या काही सूचना आहे त्या सविस्तर ज्या आहे ते वाचून घ्यायच्या आहे मित्रांनो. काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहे की जी काही आर टी प्रवेश प्रक्रिया आहे तर त्यामध्ये पालकांनी काळजीपूर्वक जेवढ्या सूचना आहेत त्या वाचायच्या आहेत. तर जे गुगल लो लोकेशन आहे बघा, फॉर्म भरताना तुमचा जो ॲड्रेस असेल तो एक्झॅक्ट ॲड्रेस तुमचं गुगल लोकेशन हे करायचं आहे, तपासायचं आहे. त्यावेळेस तुम्ही ॲड्रेस टाकल्यानंतर तुमचं गुगल लोकेशन येणार आहे त्या ऑनलाईन फॉर्ममध्ये. तर लोकेशन आल्यानंतरच तुम्हाला जो अर्ज जो आहे सबमिट करायचा आहे. ठीक आहे. याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची बाब काय आहे तर जन्म दाखल्यावरची जन्मदिनांक. जो जन्म दाखल्यावर जन्मदिनांक आहे तोच तुम्हाला टाकायचा आहे. एकदा जन्मदिनांक टाकल्यानंतर तो पुन्हा बदलता येणार नाही. तुम्हाला ती माहिती पुन्हा तो फॉर्म डिलीट करून पुन्हा दुसऱ्यांदा तो भरावा लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला एक किमी किंवा एक ते तीन किमी अंतरावर शाळा निवडत असताना तुम्हाला कमीत कमी किती कमाल म्हणजे जास्तीत जास्त दहा शाळा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर जे काही अर्ज भरताना तुम्हाला जे काही आवश्यक कागदपत्र आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे आहे ऑनलाईन फॉर्म भरताना. त्यानंतर लॉक लॉटरी जी काही लागली असेल ती यावरून म्हणजे कागदपत्र जर तुमच्याकडे नसतील, ज्यावेळेस तुम्ही तुमचा नंबर जर लागला, कागदपत्र नसेल तर तुम्हाला तुमचा जो प्रवेश आहे तो रद्द होईल. आता जर तुम्ही अर्ज भरला समजा आणि तुम्हाला असं वाटलं की तुमच्या अर्जामध्ये काही माहिती चुकलेली आहे, तर तुम्हाला सबमिट बटन सबमिट करण्यापूर्वी तुम्ही काय करू शकतो, तो डिलीट करू शकता. सबमिट करण्यापूर्वी म्हटलं त्यांनी, आणि नवीन अर्ज तुम्ही भरू शकता. आता एका पालकाने आपल्या बा बालकासाठी डुप्लिकेट अर्ज करू नये. एकाच बालकाचे दोन अर्ज आढळून आल्यास त्या बालकाचे दोन्ही अर्ज काय केले जाईल, तर इथं या ठिकाणी बाद केले जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढं काय म्हटलेलं आहे बघा, जी काही प्रक्रिया आहे यामध्ये तुमचा जो काही तुम्ही अर्ज भरला असेल त्याचा अर्ज क्रमांक असेल, तुमचा मोबाईल नंबर आहे, त्यानंतर ती अर्जाची जी प्रत आहे तुम्हाला स्वतःजवळ ठेवायची जोपर्यंत लॉटरी प्रक्रिया होत नाही. आता अर्ज प्रवेश जी काही भरताना खोटी किंवा चुकीची माहिती करू भरू नये असं त्यांनी म्हटलं आहे. तुमचा अर्ज त्यामुळे काय होऊ शकतो, रद्द होऊ शकतो. आता अर्ज करताना जर समजा पासवर्ड जर विसरला तुम्ही तर पासवर्ड यावर क्लिक करून तुम्ही तो रिसेट करू शकता. आता यामध्ये जी काही मुदत आहे फॉर्म भरण्याची सत्तावीस एक म्हणजे सत्तावीस जानेवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म काय करू शकता, भरू शकता. दिव्यांग जे काही कॅन्डिडेट आहे यामध्ये दिव्यांग जे आहे तर या कॅ दिव्यांग कॅन्डिडेटसाठी चाळीस टक्के आणि त्यापुढील ग्राह्य धरले जाईल म्हणलं प्रमाणपत्र. मिनिमम चाळीस टक्क्याच्या पुढचं प्रमाणपत्र दिव्यांग मुलांना असावं. त्यानंतर या ठिकाणी बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता निवासी जो काही निवासी जो काही पत्ता आहे पुरावा गॅस बुक रद्द करण्यात येत आहे. ठीक आहे. आता यावर्षी त्यांनी गॅसचं हे केलेलं आहे, परंतु या ठिकाणी त्यांनी असं म्हटलं आहे की जो काही निवासी पुर पुरावा आहे बँकेचं पासबुक दिल्यास फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक ग्राह्य धरण्यात येणार आहे म्हटलं त्यांनी. राष्ट्रीयकृत बँकेचं जे काही पासबुक आहे ते ग्राह्य धरण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर अर्ज भरताना त्यांनी म्हटलं की लोकेशन चुकू नये, गुगल मॅपवर पत्ता टाकून ते जी काही लॅटिट्यूड आहे आणि लँगिट्यूड आहे प्रवेश अर्जावर टाकल्यास लोकेशन चुकणार नाही म्हटलं त्यांनी. ठीक आहे. तर जी काही दिव्यांग मुलं आहे त्यांचा अर्ज भरताना काही समस्या आला तर तुम्हाला या ईमेलवर तुम्ही ईमेल करू शकता, ईमेल पाठवू शकता. त्यानंतर पुढची जी काही माहिती आहे तुम्हाला इथं दिलेली आहे या बॉक्समध्ये, यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता ती माहिती. बघा, तर रिझर्वेशन काय आहे, कशा पद्धतीने रिझर्वेशन आहे यामध्ये, सेल्फ डिक्लेरेशन आहे इथं, वयाची मर्यादा काय आहे मुलांसाठी, त्यानंतर आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, शाळे कोणकोणत्या शाळांना ॲप्रूव्ह मिळालेले आहे, ॲप्रूव्ह फीस झालेली आहे, शाळांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, हेल्प सेंटर दिलेलं आहे. आता मूळ निवड यादी जी ती अजून समजायची बाकी, प्रतीक्षा यादी वगैरे इथं प्रोसेस दिलेली आहे.
तर खाली तुम्हाला ॲप्लिकेशन वाईज स्टे स्टेटस पण दिलेला असतं त्यांनी त्या ठिकाणी. तर काही सूचना पण या ठिकाणी दिलेली आहे पालकांसाठी. तर अशा पद्धतीनं तर पूर्ण माहिती बघा. आता आज पहिलाच दिवस होता फॉर्म भरण्यासाठी, तर सव्वीस हजार पाचशे ऐंशी ॲप्लिकेशन पूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले आहे. सिलेक्शन प्रोसेस अजून बाकी आहे, त्यामुळं बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी पूर्ण डिटेल्स माहिती या ठिकाणी तुम्हाला मी दिलेली आहे. तुम्ही या ऑनलाईनच्या याच्या ऑप्शनवर जर क्लिक केलं या ठिकाणी तर पुढील आपल्याला दिसेल. बघा, या ठिकाणी तुम्हाला इथं लॉग इन दिलेला आहे आणि दुसरा ऑप्शन बघा, इथं या ठिकाणी लॉग इन दिलेला आहे, लॉग इन ऑप्शन आहे आणि इथं आहे न्यू रजिस्ट्रेशन. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे तर न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी येईल बघा तुमचा जिल्हा येणार आहे. अगोदर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहात तो जिल्हा तुम्हाला अगोदर स्टार्टिंगला येणार आहे. त्यानंतर तुमचं शेवटचं लास्ट नेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम टाकायचं आणि मिडल नेम टाकायचं आहे, म्हणजे जो काही कॅन्डिडेट असेल त्याचा. त्यानंतर काही डिसॅबिलिटी असेल तर टाकायचं आहे, तो काही अपंग वगैरे असेल असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि या ठिकाणी जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची याच्यामध्ये कॅप्चा टाकायचं आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला काय करायचं आहे, तिथं माहिती तुमची सेव्ह करायची आहे. आणि नंतर मग या ठिकाणी जाऊन तुम्हाला इथं दिलेलं आहे, ठीक आहे, ओ टी पी आणि तुमचा मोबाईल नंबर येईल. पुढची जी प्रोसेस आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये नावामध्ये काही गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहे बघा. त्याच्या पुढची प्रोसेस ज्यावेळेस पहिले तुम्ही प्रोसेस करणार त्यानंतर दुसरी प्रोसेस होईल. तर बघा, याच्यामध्ये महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे की तुम्हाला एकदा जी काही नोंदवलेली जन्मतारीख आहे ती बदलता येणार नाही. तर एका बालकाचा एकापेक्षा जास्त अर्ज भरला आढळल्यास तो रद्द अर्ज रद्द होतील. जन्मतारीख अथवा मोबाईल नंबर भरताना जर चुकला समजा तर त्यांनी म्हटले भरताना चुकल्यास तो अर्ज डिलीट करून पुन्हा नवीन अर्ज करा असं म्हटलं आहे त्यांनी. आता जे काही दिव्यांग कॅन्डिडेट आहे, दिव्यांग जे काही कॅन्डिडेट आहे, दिव्यांग बालकाचा अर्ज भरत असताना पालकांनी चाइल्ड डिसेबिलिटी यावर येस क्लिक करायचं. ही जो ऑप्शन आपण इथं वरती बघितलेला आहे चाइल्ड, या ठिकाणी तुम्हाला येस करायचं जर अपंग असेल तर. आता इथं स्पेलिंग बघा, नावाचं स्पेलिंग या ठिकाणी काही ऑप्शन दिले, Abhijit and Abhijit are same, Samiksha असं जर नाव असेल याच्यामध्ये तर बघा अशा सर्व शक्यता सिस्टममध्ये शोधून तो फॉर्म वगळून टाकण्यात येईल असं म्हणलं. म्हणजे जे तुमचं जन्म दाखल्यावर ना स्पेलिंग आहे तेच तुमचं स्पेलिंग असलं पाहिजे. अशा काही महत्त्वपूर्ण सूचना.